दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
रोहा नगर परिषदेच्या निवडणुकीत चुरस वाढली आहे. उमेदवारांचा प्रचार जोमात सुरू असून यंदा सर्व नगरसेवकांसह नगराध्यक्षही राष्ट्रवादी पक्षाचाच निवडून येणार असा ठाम विश्वास नगरसेवक पदाचे उमेदवार समीर सकपाळ यांनी व्यक्त केला आहे. प्रभाग नऊ मधील उमेदवार समीरभाई सकपाळ यांच्याकडे मतदारांचा वाढता कल लक्षात येत असून नागरिकांनीही त्यांच्यावर दृढ विश्वास प्रकट केला आहे. जनतेचे लोकसेवक समीरभाई सकपाळ हे समाजाचे आधारस्तंभ असून सामान्य लोकांच्या सुखदुःखात हिरिरीने सहभागी होणारे, तत्पर मदत करणारे आणि लोकांसोबत सतत संवाद ठेवणारे नेते म्हणून त्यांची ओळख निर्माण झाली आहे. म्हणूनच यंदा मतदार त्यांच्याच बाजूने मतदान करणार असल्याचे प्रत्यक्ष प्रतिक्रिया देताना नागरिक सांगतायत. एकूणच जनतेचा विश्वास, साथ आणि सकपाळ यांची लोकाभिमुख कार्यपद्धती पाहता आगामी निवडणुकीत त्यांचा विजय निश्चित मानला जात आहे.
खरं बोला तर नऊ नंबर प्रभाग हा माझा हक्काचा प्रभाग आहे. मी गेले नऊ वर्ष या प्रभागाची सेवा केलेली आहे. प्रत्येक माणसाला मी व्यक्तिगत ओळखतो. प्रत्येकाने चोवीस तासात कधीही फोन केला तरी मी तो उचलतो आणि त्याच्या समस्या ज्या असतील ते ऐकून त्याच्यावरती उपाययोजना करतो. म्हणजे हा वार्ड मला पूर्णपणे परिचित आहे. मी ज्या वार्डाचं प्रतिनिधित्व केलं आहे तो ऐंशी टक्के वार्ड आहे आणि वीस टक्के त्रिमूर्तीनगर, गणेशनगर, स्वामी समर्थनगर हा भाग मला जोडला गेलेला आहे. पण त्या तिथल्या प्रत्येक बिल्डिंगमधील प्रत्येक घरामधील माणूस माझ्याशी गेले अनेक वर्ष जोडला गेलेला आहे. मी पाण्याच्या बाबतीत बघाल तर मी पाण्याच्या संदर्भात अतिशय काटेकोरपणे लक्ष देतो. प्रत्येक बिल्डिंगमध्ये पाणी जातं आहे की नाही जातं आहे ह्याचं माझं ऑब्झर्वेशन असतं आणि जिथे जिथे कमी पडेल तिथे तिथे मी वेळेला टँकर पण स्वतः देतो. आणि नळ कनेक्शनचे प्रॉब्लेम असतील, लाईटचा प्रॉब्लेम असेल, गटाराचा प्रॉब्लेम असेल, स्वच्छतेचा प्रॉब्लेम असेल, या प्रत्येक वेळेला मी स्वतः त्याच्यामध्ये लक्ष घालून काम करतो. मी यावेळेला राष्ट्रवादी काँग्रेसचा उमेदवार म्हणून आहे. माझ्या जोडीला सौ अश्विनी राकेश पवार आहेत आणि नगराध्यक्षपदाला वनश्री समीर शेडगे आहेत. माननीय तटकरे साहेब, आदितीताई तटकरे, अनिकेतभाई तटकरे या तिघांच्या नेतृत्वाखाली रोहा नगरपालिकेची घोडदौड जोरात चालू आहे. क वर्ग नगरपालिकेला एवढा निधी कुठल्याही नगरपालिकेला येत नाही, तो निधी आपल्या ह्या नगरपालिकेला येतो आणि रोह्याचा विकास किंवा बदलता रोहा आपण सगळ्यांनी बघितलेला आहे. मोठे मोठे प्रोजेक्ट आपल्या इथं आहेत, नदी संवर्धन आहे आणि महाराष्ट्राचं आराध्य दैवत असलेलं छत्रपती शिवरायांचा अतिशय भव्य दिव्य पुतळा आणि शिवसृष्टी आपल्या येथे आहे. बाहेरगावचे अनेक लोक ही शिवसृष्टी बघायला येतात. डॉक्टर सी डी देशमुखांच्या नावाने आणि पांडुरंग शास्त्री आठवले यांच्या नावाने आपला रोहा ओळखला जातो. तर पांडुरंग शास्त्री आठवलेंच्या नावाने एक मोठं संकुल आता इथे बांधलं गेलेलं आहे. C D Deshmukh town hall अतिशय भव्य दिव्य, म्हणजे महाराष्ट्रात अशा पद्धतीचा टाउन हॉल नाही असा टाउन हॉल या इथे रोह्याला बनलेला आहे.
नमस्कार सगळ्यांना. समीरभाई सकपाळ जे आमच्या वार्डमधून उभे आहेत, समीरभाई सकपाळ हे गेले तीस ते पस्तीस वर्ष राजकारणात अतिशय सक्रियतेने काम करत आहेत. या वार्डमध्ये फाळणी झाल्यानंतर नव्यानेच त्यांचा इकडं हे झालेलं आहे, म्हणजे या विभागात उभे राहिलेले आहेत. पण जेव्हापासून ते फाळणी व्हायच्या अगोदरपासूनच आमच्या सर्वांच्या संपर्कात होते. आमच्या सर्व सुखादुःखात सतत ते धावत असतात. कोणावर कोणतंही संकट येऊ दे तेव्हा ते उपस्थित असतात. यावर्षीच अतिशय पावसाने थैमान घातलं होतं आणि सगळे गटर तुंबून पाणी आमच्या सोसायटीमध्ये आलं होतं. त्यांनी इमिडिएट येऊन नगरपालिकेचे काही कर्मचारी यांना घेऊन जी तत्परता दाखवली त्याबद्दल इथले सर्व रहिवासी त्यांच्यावर अतिशय खुश आहेत. आणि यावेळेला आमची इच्छा होती की त्यांनाच तिकीट मिळावं आणि ते तिकीट त्यांना मिळालं तरी सर्व लोक त्यांना भरभरून मतदान करतीलच. त्याचबरोबर थेटसाठी ज्या वनश्रीताई शेडगे उभे आहेत त्या देखील जरी समीर शेडगे यांच्या मुलगी कन्या असल्या तरी पण त्यांचं जे स्वतःचं वक्तृत्व आहे किंवा कर्तृत्व आहे त्याच्यावरच त्यांना ते तिकीट मिळालेलं आहे. आणि त्यांना देखील इथं थोडं बऱ्यापैकी म्हणजे सर्वच्या सर्वच लोक मतदान करतील. आणि आमचे महेश कोलटकर दादा आहेत त्यांच्याबद्दल तर सांगायची काही आवश्यकताच नाही. ते सतत या विभागात सर्वांच्या सुखादुःखात सतत सहभागी असतात. त्यांना देखील या नऊ नंबर वार्डमध्ये नसले तरी आठ नंबर वार्डमध्ये असेल तरी आठ नंबर वार्डमध्ये आम्ही सगळे एकत्रच आहोत. ते सगळे लोक त्यांना देखील मतदान करतील आणि भरघोस अशा मतांनी आमचे चारही चार प्लस एक पाचही उमेदवार राष्ट्रवादीचे निवडून येतील अशी मी आपणा सर्वांना आश्वासन देतो आणि आपण सर्वांना आवाहन करतो की आपल्या पाचही मतदारांना उमेदवारांना आपण मतदान करा. त्याला पाणी भरलं होतं त्यावेळी अशी परिस्थिती होती की आम्हाला बिल्डिंगमधनं बाहेर येता येत नव्हतं, पण समीरभाई सकपाळ, महेश कोलटकर यांनी तेवढ्या पाण्यातून येऊन ते पाणी कसं निचरा करता येतील ह्याचे मार्ग शोधून काढले, सर्व गटर ओपन केले आणि त्या गटरातून सगळा कचरा काढून ते सर्व मार्ग एक अर्ध्या एक तासात पूर्ण मोकळे केले आणि सगळ्यांसाठी असं काम करून मार्ग मोकळा करून दिला.
प्रभाग क्रमांक नऊमध्ये जे उमेदवार आहेत, येत्या दोन तारखेला जी नगरपालिकेच्या निवडणुका आहेत आणि त्यासाठी समीरभाई सकपाळे उभे आहेत, त्यांच्याबद्दल बोलायचं म्हटलं तर ते आमचे पहिले एकदम परम मित्र म्हणतो त्याप्रमाणे मित्र आहेत आणि त्यांना बऱ्याच वर्षाचा अनुभव आहे आणि त्यांनी कामही तशी केलेली आहेत. आम्ही फक्त एक फोन फिरवला की रात्री कधीही असेल चोवीस तास ते आमच्यासाठी उपलब्ध असतात. अशा प्रकारे त्यांचं कर्तृत्व आहे. आणि ज्याला म्हणतो ना आपण ने कर्तृत्व, नेतृत्व आणि वक्तृत्व, ते तिन्ही त्याच्या गोष्टी त्यांच्याकडे आहेत आणि त्याला त्यांना आमचा शुभेच्छा आहेत की या कल्पकमधनं त्यांना भरघोस मताने आम्ही निवडून देण्याचंच आमचं फिक्स झालेलं आहे आणि त्याप्रमाणे सगळ्यांची वाटचाल चालू आहे. सगळ्या उमेदवारांना आम्ही हार्दिक शुभेच्छा देतो या निवडणुकीसाठी. जय हिंद, जय महाराष्ट्र.
समीर भाई सकपाळ नावच काफी आहे आणि शंभर टक्के वन साईड समीर भाई सकपाळ हे निवडून येणार.
समीरभाई सकपाळ म्हणजे आमच्या समाजाचे आधारस्तंभ आहेत आणि ते आमच्यासाठी अहोरात्र प्रभागासाठी पण आणि समाजासाठी पण अहोरात्र मेहनत करतात. कुठलाही म्हणजे रात्री जरी त्यांना कॉल केला तरी कधीही ते कॉल रिसीव करतात. म्हणजे कुठलाही प्रसंग असो, पाण्याचा असो, कुठलाही म्हणजे अगदी प्रसंग असला तरी ते धावून येतात लगेच. आणि खरोखर म्हणजे सांगायचं तर त्यांचीच या प्रभागासाठी अत्यंत गरज आहे.
समीरभाई सपकाळ हे पंचवीस तीस वर्ष आमच्या इथे कार्यरत आहे. चोवीस तास ते आमच्यासाठी काम करतात आणि आम्ही त्यांनाच निवडून देणार. आमच्या हक्काचा माणूस.
भाईबद्दल सांगावं तेवढं कमीच आहे. भाईचं व्यक्तिमत्व एकदम मस्त आणि कुठल्याही क केव्हाही फोन केला तरी भाई हजर असतो. आणि भाईनी केव्हाही आम्हाला कुठलंही काम सांगितलं, केव्हाही आम्ही फोन केला, कुठल्याही वेळेला भाई हजर असतात आणि आमचे बरंच काही भाईनी काम केलेलं आहे.
समीरभाई सकपाळ हे खूप चांगले व्यक्तिमत्व आहे. त्यांच्याकडे कोणताही प्रश्न घेऊन गेले तरी ते लगेच सोडवतात. कोणताही प्रॉब्लेम असले तरी ते सोडवतात. रस्ता असू दे, पाणी असू दे, काही असेल तरी ते लगेच समजतं आणि चोवीस तास ते अवेलेबल असतात. कधीही त्यांना फोन केला तरी ते लगेच त्याच्यावर उपाय काढतात.
समीरभाईंना निवडून द्यायचं म्हणजे आज आमचा हक्काचा माणूस नगरपालिकेवर सोड पाठवायचा आहे. तरी कुठलाही सोसायटीचा किंवा आता गेल्या चार वर्षात ज्या नगरपालिकाच्या निवडणुका झाल्या नाही.
समीरभाई आमच्यासाठी सर्व मुलांसाठी रोजगार व सर्व कामाला लावतात व अहोरात्री कधीही फोन केला तरी येतात व नऊ नंबरमधनं सर्व मुलांचा पाठिंबा त्यांनाच आहे.
समीर काका सपकाळे चोवीस तास आमच्यासाठी अवेलेबल असतात सर्वांसाठी. वॉर्डामध्ये कुठल्याही प्रत्येक अडीअडचणीला एक फोन केला तरी कण सतत धावून येणारे व्यक्तिमत्व आहे. ज्या वेळेला माझे वडील झाडावरनं पडलेले त्यावेळेला त्यांनी एक फोनवर क्षणाचा विलंब न करता आमच्या वेळेला धावून आले होते आणि आमच्या प्रत्येक अडीअडचणीमध्ये वॉर्डमधील येणाऱ्या प्रत्येक समस्याकडे कोण त्यांच्याकडे घेऊन गेलं तर त्यांचा त्वरित निवारण करण्यासाठी समीरभाई सपकाळ यांना प्रचंड बहुमताने विजयी करा.
की आज त्याला तीस वर्ष मी ओळखते. इतका मुलगा स्वच्छ मनाचा, शुद्ध मनाचा असा तो आहे. त्याने अनेक प्रश्न सोडवलेले आहेत आणि वेळ प्रसंगाला धावून येणारा मुलगा असा आहे. मग वगैरे सगळ्यांना मदतीसाठी तो अतिशय धावून येणारा मुलगा.
समीर काका म्हणजे जनतेसाठी कधीही अवेलेबल असणारे किंवा कधी त्यांना अपरात्री जरी फोन केला तरी पण ते एका फोनवरती सगळ्यांच्या मदतीस असणारे असे हे आमचे समीर काका आहेत. तर तुम्ही त्यांना नक्कीच मतदान करा आणि घड्याळ बटनाच्या समोरच तुम्ही बटन दाबा, हीच माझी तुम्हाला कळकळून नम्र विनंती आहे.
समीर भाई आमच्यासाठी सगळं का सगळ्या गोष्टीत मदत करतात, जेणेकरून का कुठलेही काही काम असू दे, त्यांच्या त्यांना कधीही चोवीस तासामध्ये कधीही फोन केला तरी ते अवेलेबल असतात. हा, कोणतेही काम सांगितलं तरी ते ताबडतोब त्याचा लगेच तातडीने क का निवारा करतात. दुसरी गोष्ट म्हणजे या वॉर्डातील सगळी तरुण मंडळी असतील, त्यांनी कोणतीही कामं सांगितली, कोण्या कोणाही सांगितलं की रोजगार नाही आम्हाला, तर तो रोजगार उपलब्ध करून देतात. त्यानंतर वार्डातील साफसफाई असू दे, त्यानंतर रस्ते, काही पाण्याची सुविधा असू दे, कोणतीही सुविधा असू दे, ते त्वरित त्याचा त्यांच्या कानावर जरी आपण फोन केलात तरी ताबडतोब त्याचा क- पाठपुरावा करून ते पूर्ण हे करतात.
हक्काचे नगरसेवक म्हणजे समीरभाई सपकाळ. आमचे घरं नावावर करण्याचे काम त्यांनीच केलेलं आहे आणि सर्वात महत्त्व म्हणजे त्यांना कधीही फोन केला तरी ते आमच्यासाठी रात्री अपरात्री कधीही धावून येतात.
आता मी या प्रभाग क्रमांकामध्ये नऊमध्ये मागच्या पंचवीस वर्ष राहतो आहे. तीस वर्षापासून मी रोहात राहतो आहे. म्हणजे मी अगदी चार ते पाच वर्षाचा असल्यापासून समीर भाईंना ओळखतो आहे. तर समीर भाई म्हणजे माग तुम्हाला तर माहीत असेल की शिवसेनेत वाढलेला माणूस आहे तो. शिवसेना म्हणजे रस्त्यावर काम करणारा पक्ष, रस्त्यावर काम करणारा म्हणजे रस्त्यावर काम करणारा. त्यांचे जिथं पोलीस चौक्या नाहीत तिथं शिवसेनेच्या शाखा आहेत. हा त्या तालमीत वाढलेला माणूस आणि धर्मवीर आनंद दिघे साहेबांसोबत त्यांचे संबंध असल्यामुळे ते त्यांच्यात शौर्य धैर्य त्यांच्यात आहेत. म्हणजे हा घराघरात माणूस गेला होता पहिल्यापासून. माजी नगराध्यक्ष राहिलेले आहेत, ते नगरसेवक राहिलेले आहेत. आणि अशा परिस्थितीत म्हणजे कठीण काळ होता नगरपालिकेमध्ये की जिथं जेव्हा पेमेंट पण करायला पैसे नसायचे तेव्हा कठीण काळात नगरपालिका भाईंनी चालवलेली आहे. त्यामुळे त्यांना चांगला प्रशासनाचा एक अनुभव आहे. म्हणून आम्ही आता इथून पुढे तो निर्धारच केलेला आहे. समीर भाई आणि अश्विनी पवार, आता अश्विनी पवार या नवीन नौके आहेत तरुण, पण आता समीर भाईंसोबत आहेत बोलायच्यानंतर काय त्या वेळ ट्रेन होतीलच, नवीन उमेदवाराला आम्ही ती संधी देऊ. आणि समीर भाई तर इथं पाहिजे, समीर भाईंना डावलून कसं जमणार? त्यामुळे प्रभाग क्रमांक नऊमधून समीर भाई शंभर टक्के निवडून येणार.
सांगायचं गेलं तर भरपूर काय आहे, पण आता मागे सोळा घरांचा जो प्रश्न होता तो तातडीने मार्ग लावण्याचं काम समीरभाई सपकाळ यांनी केलं. त्यामुळे काही झालं तरी आमची साथ त्यांनाच असणार आहे.
समीरभाई सकपाळ म्हणजे आमचा हक्काचा माणूस आहे आणि अ, समीरभाईबद्दल बोलणं अ, बोलणं म्हटलं तर तो माझा मोठ्या भावाप्रमाणे, भावाप्रमाणे म्हटण्यापेक्षा भाऊच आहे माझा. आणि अगदी एक फोन केला तरीही तो अ, ते धावत येणारे आहेत. अगदी अडचणी असो किंवा आणखीन अ, छोटी कारणं कुठचंही असो, तरी ती अ, लगेच धावून येणारे माणूस आहे आणि आमचा हक्काचा बा- माणूस म्हणजे समीरभाई सकपाळ. आमचं मत विकासाला, विकास म्हणजे समीरभाई सकपाळांना.
lokshakti लाईव्हसाठी अक्षय जाधव, रोहा.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.